मोहोळ पोलीस ठाण्याकडील घरफोडी, जबरी चोरी, फसवणूक प्रकरणी तीन आरोपींकडून पाच गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये पोलीस यंत्रणेला यश आलं आहे.
मोहोळ पोलीस ठाणे हद्दीमध्ये वडवळ, शिरापूर, हिवरे, मोहोळ शहर, मलिकपेठ या ठिकाणी घरफोडी, जबरी चोरीचे गुन्हे मोहोळ पोलीस ठाण्यात दाखल होते. पैकी सहा जुलै रोजी शिरापूर येथील फिर्यादी अनिल आबाजी पाटील यांच्या घराचा कडीकोंड तोडून घरात प्रवेश करून कपाट तोडून कपाटातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरी झाल्याबाबत गुन्हा दाखल होता. या संदर्भात संशयित अक्षय उर्फ थावर मैदान भोसले, राहणार कासारी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. तसंच मोहोळ पोलीस ठाणे हद्दीतील मलिकपेठ आणि वडवळ इथंही घरफोडी केल्याची कबुली दिली. त्याला तेरा ऑगस्ट रोजी अटक करून त्याच्याकडून एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेशकुमार राऊत, पोलीस उपनिरीक्षक Pravin Sane, Gajanan Karnewad, police head constable Dayanand Hembade, Sachin Mane, Rahul Kore, Ranjit Bhosale, Chandrakant Dhawale, Siddhanath More, Ajit Misal, Amol Jagtap, Sunil Pawar, Swapnil Kuber, Sandeep Sawant, cyber police ठाण्याकडील police head constable Yusuf Pathan यांनी पार पाडली.